जरांगेंची दादागिरी वाढत आहे, कोणाला ते शिव्या देतात? मंत्री छगन भुजबळ. मनोज जरांगे यांची दादागिरी वाढत आहे, ते थांबवा. कोणालाही ते शिव्या देतात, हे तुम्ही थांबवणार आहे की नाही, असा सवाल ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांनी मंगळवारी विधानसभेत केला. व्यापाऱ्यांना तारा आणि शेतकऱ्यांना मारा असा या सरकारचा नारा, जयंत पाटलांचा हल्लाबोल. कांदा निर्यात बंदी उठवली म्हणून काही जण उगाच टाळ्या वाजवत होते. सत्य परिस्थिती ही आहे की कांदा निर्यातबंदी उठवली गेली नसल्याचे जयंत पाटील म्हणाले. व्यापाऱ्यांना तारा आणि शेतकऱ्यांना मारा असा या सरकारचा नारा असल्याचं पाटील यांनी म्हटलं आहे. हा कायदा करण्याची मागणी नव्हती, सरकारने आमची फसवणूक केली, मनोज जरांगे पाटील. सरकारने सगेसोयऱ्यांच्या कायद्याला बगल देऊन दहा टक्के आरक्षणाचा कायदा केला आहे. हा कायदा करण्याची कोणीच मागणी केलेली नसताना हे पाऊल उचलले, हे आम्हाला मान्य नाही, असे जरांगे पाटील म्हणाले. उद्धव ठाकरे यांचा आमच्यावरती विश्वास, देवेंद्र फडणवीस. सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकेल, त्यांच्या या भूमिकेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी उद्धव ठाकरे यांचा आमच्यावरतीच विश्वास अशी प्रतिक्रिया दिली. आरक्षण टिकावे हीच प्रार्थना, उद्धव ठाकरे. मराठा समाजाला सरकारने जाहीर केलेल्या आरक्षण कायद्याच्या सर्व निकषावर, सर्व पातळ्यांवर टिकावे हीच आमची सर्वांची प्रार्थना आहे, अशी प्रतिक्रिया विशेष अधिवेशनानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली. राज्यात आता बहात्तर टक्के आरक्षण जातीऐवजी वर्गाला लाभ देण्याची सरकारची भूमिका. मराठा समाजाला आतापर्यंत मिळत असलेले केंद्र सरकारच्या आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील आरक्षण राज्यात मिळणार नाही. त्यांच्यासाठी स्वतंत्र दहा टक्के आरक्षण विधिमंडळाने विशेष अधिवेशनात मंगळवारी मंजूर केले. त्यातून त्यांना शैक्षणिक व नोकऱ्यांमधील आरक्षण मिळेल. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आरक्षणाचा निर्णय, आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, जरांगेंचा इशारा. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विशेष अधिवेशनात स्वतंत्र मराठा आरक्षणाचा निर्णय झाला असून आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.